या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, SOLAPUR. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून मंजूर झालेल्या 50 लाख रुपयांच्या मदतीने मोदीखाना परिसरात उभारल्या जाणाऱ्या गवळी समाज सांस्कृतिक भवनाच्या स्लॅब टाकण्याचा कामाचा शुभारंभ झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने हा प्रकल्प मार्गी लागलाय. यावेळी बोलताना किसन जाधव म्हणाले की गवळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. अजितदादा आणि सुनील तटकरे यांच्या पाठबळाने पुढील काळातही प्रयत्नशील राहू. कार्यक्रमाला समाजाचे अध्यक्ष मोहन गोले, नाना कलागते, मारुती दिवटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हे भवन पूर्ण झाल्यावर समाजातील छोटे मोठे कार्यक्रम माफक दरात आयोजित करता येतील, ज्यामुळे ऐक्य आणि सांस्कृतिक वारसा अधिक बळकट होणार आहे. समाजाच्या हक्काच्या भवनसाठी घेतलेल्या पुढाकाराबद्दल जाधव आणि गायकवाड यांचे समाजाच्या वतीने आभार मानला आहे.
गवळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या स्लॅबच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी, मोहन फुले, नाना कलागते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर एंबोळी, मनोज उंचे, गणेश गडाप्पा, सुभाष दिवटे, निखिल उंचे आणि सर्व गवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून SOLAPUR शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून SOLAPUR शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब SOLAPUR दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वढवून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गवळी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगरजू आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे. आणि मी मनस्वी अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या <clears throat> जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं त्याबद्दल देखील गवळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज गवळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या स्लॅबच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी, मोहन फुले, नाना कलाकते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर एमगोळी, मनोज उंचे, गणेश गडाप्पा, प्रभास दिवटे, निखिल उंचे आणि सर्व गवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून SOLAPUR शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून SOLAPUR शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब SOLAPUR दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वढून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गवळी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगरजू आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे. आणि मी मनस्वी अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या <clears throat> जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं त्याबद्दल देखील गवळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.